नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ. चरणमाळ घाटात पुन्हा भीषण अपघात, चालक आणि क्लीनर दोघी जागीच ठार झाल्याची घटना घडली आहे. चरणमाळ घाट रक्ताळला असून दिवसेंदिवस अपघातांचे प्रमाण वाढतच चालले आहे. पिंपळनेरकडून येणारा तांदूळ भरलेला ट्रक वळण रस्त्यावर वाहनाचा ब्रेक फेल झाल्याने अपघात झाल्याचं प्रथमदर्शनी दिसून आल्याचं स्थानिक लोकांचं म्हणणं आहे. पोलीस पाटील बोरझर यांनी नवापूर पोलिसांना दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे, एम एच अठरा ए वाय शून्य नऊ एकतीस या क्रमांकाचा ट्रक पिंपळनेरकडून सुरतकडे जात असताना वळण रस्त्यावर वाहनाचा ब्रेक लागला नसल्यामुळे अवजड असलेले वाहन कठडा तोडून खाली कोसळले होते. स्थानिक नागरिकांनी त्वरित पोलिसांना खबर दिली. पोलिसांनी तसेच अँब्युलन्सवाल्यांनी धाव घेतली, पण दुर्दैवाने ट्रकमधील दोन्ही लाल साब सादाब हुसेन वय एकोणपन्नास आणि भाऊसाहेब शिवाजी नवले वय एकोणतीस राहणार सोलापूर जिल्हा हे चालक सहचालक दोघंही कॅबिनमध्ये दाबले गेल्याने जागीच ठार झाले असल्याची माहिती मिळाली असून नवापूर पोलिसात घटनेची नोंद केली आहे. पुढील तपास बीट हवालदार प्रताप वसावे करीत आहेत. Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.